नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही आलो आहोत लालबागला. लालबागला भरपूर असे गणपती आहेत बघण्यासारखे. आणि सर्वप्रथम आम्ही मुंबईच्या राजाचे दर्शन घ्यायचं ठरवलं. तर हा त्यांचा मेन गेट आहे मुंबईच्या राजाचा. तिथून आम्ही एंट्री करत आतमध्ये आलो हो. आणि आतमध्ये आल्यावर खूप सुंदर उज्जैनचा देखावा होता. इथे उज्जैनच्या महादेवांचं मंदिर होतं, त्याचा देखावा होता आणि खूप सुंदर त्यांनी तो हुबेहूब तसा साकारला होता. खूप छान वाईब्स येत होते तिकडे गेल्यानंतर. तिकडे गेल्यानंतर हे जे असं आरतीसारखा जो डमरूचा आवाज येत होता, इतकं सुंदर वाटत होतं आणि गर्दी भयंकर होती.
संदीप बाबू, आपण जबाबदारी असाल तर कृपया लवकरात लवकर आरतीच्या मंडपात यायचं. संदीप बाबू.
तर इथे आम्ही मुंबईच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी लाईनीतून आतमध्ये आलो आणि त्यानंतर आम्हाला आरतीसुद्धा भेटली इकडे. आम्ही आरतीसुद्धा केली. त्यानंतर इथे आरती घेत आम्ही पुढे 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 सरकलो. आणि तुम्हाला जर ती आरती बघायची असेल तर आम्ही लाईव्ह सेशनसुद्धा घेतला होता. तुम्ही लाईव्हमध्ये जाऊनसुद्धा बघू शकता. तिथे आरती आम्ही दाखवली होती. ती मी इथे नाही टाकली कारण मग ब्लॉगचा टायमिंग वाढत होता, त्यामुळे मग मी ह्याच्यात नाही टाकलं आहे ते.
छान आहे, आरती भेटली.
तर तुम्ही इथे पाहू शकता, नेक्स्ट आम्ही इथे आपल्या लाडक्या लालबागच्या राजाचे दर्शन घ्यायला आलो आहोत. हे त्याचं मेन एंट्रन्स होतं. अजूनही 2-3 गेट आहेत, पण हे मेनवाला आहे. मेन एंट्रन्सजवळ आम्ही उभे होतो आणि इथून मग आम्ही आतमध्ये गेलो आणि इकडे गर्दी बघता बघता मग आम्हाला कळलं की आम्हाला मुखदर्शन घेणंच म्हणजे परवडेल. मग आम्ही मुखदर्शन घेण्याच्या लाईनीतच सरळ चालत राहिलो. तर इथूनच आम्हाला लालबागच्या राजाचे दर्शन झाले, मुखदर्शन झाले आणि ते सतत आम्हाला होतच होते. त्या लाईनीत आम्ही अक्षरशः 10 ते 15 मिनटं होतो आणि तोपर्यंत आम्ही मुखदर्शन करतच होतो. बराच वेळ आम्ही असं मुखदर्शन घेत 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 पुढे पुढे गेलो आणि पुढे जाऊनसुद्धा असं काही आमच्यासोबत धक्काबुक्की वगैरे किंवा आम्हाला कोणी खेचून बाहेर काढलं असं काही झालं नाही. छान सपोर्ट केला तिकडच्या लोकांनीही. दर्शन करून आम्ही बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर आम्हाला एक छोटेसे छोटेसे क्यूटसे गणपती बाप्पा दिसले आणि त्याच्यानंतर मग त्यांचं दर्शन करून आम्ही पुढे चालायला लागलो. आणि इथून पुढे आम्ही चिंतामणीला सुद्धा गेलो होतो, पण तिकडची गर्दी पाहता मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले चिंतामणीचे आणि मग तिथून पुढे आम्ही तेजूकायाला येऊन पोचलो. तेजूकायाचे इथे खूप छान दर्शन झालं आमचं आणि थोडा उशीर झाला होता म्हणून मग आम्ही दर्शन घेऊन फटाफट घरी निघून गेलो. त्यामुळे मग हा ब्लॉग इथेच संपवला.
एका माणसाला खाल्लेलं.